मित्रांनो, ह्या काही दगड आहेत ना जास्त, इथून आपल्याला जाळ टाकायचं, ते मासे भेटतात आपल्याला इथं. दगड्यांच्या आजूबाजूला ना. तर चला मंडळी, ह्या का पप्पा गेले आता मस्त जाळ एवढ्या माशांची मस्त रेसिपी बनवायची आहे का. तरी बरेच लय येतं का नाही रे सचिन? याच्यामध्ये आपल्याला मस्त मासे सोडायचे. मस्त झालं याच्यामध्ये आपल्याला जेवायला. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलोय नदीवरती जाळ्याने मासे पकडायला आणि आपल्यासोबत सचिन, पवन आणि मम्मी पप्पा देखील आलेत. आणि मित्रांनो, नदीला पाणी सोडले का, हा डोळे ना सगळा म्हणजे बराचले आटला होता, त्याच्यामुळे ना मासे काय जास्त भेटत नव्हते. तर बघू मित्रांनो, आज आपल्याला किती मासे भेटतात आणि मासे भेटले तर आपण कुकिंगचं सगळं साहित्य आणलंय, पवन का बॅग आहे त्याच्यामध्ये आपण सगळं ठेवले आणि बघू आपल्याला मासे भेटले तर भन्नाट अशी कुकिंग बनवणार आहे मित्रांनो, रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला मंडळी, आपण मस्त आता नदीवरती पोहोचलोय आणि बघा आपल्या नदीमध्ये किती जंगल आहे. म्हणजे मित्रांनो, याला आहे ना आमच्या इकडे शेरणीचं झाडं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. हा काय याला आहे ना बारीक बारीक अशी फळं येतात. तर चला, सचिन आलाय मित्रांनो बऱ्याच दिवसांनी. आणि पाणी पण बघा मित्रांनो कसलं क्लिअर पाणी. इथून आहे ना गुरं येतात पाण्यामध्ये. हा का इकडे तरी चांगलं पाणी, खालती जाऊ, इथून खालती जायचं. चला मंडळी, आता आपण आहे ना नदीवरती आलोय, म्हणजे आता पप्पा गण त्यांच्याकडे आलोय आणि आता आपण खालतील्या बाजूला चाललोय जाळं टाकायला. पप्पांना त्यांनी मित्रांनो एकदा दोनदा जाळं टाकलंय आणि वरती काय मित्रांनो जास्त मासे भेटत नाहीत. आता खालती बघू मित्रांनो आपल्याला मासे किती भेटतात. चला, पप्पांनी सुरुवात केली आता मस्त जाळं टाकायला. आणि इथूनच मित्रांनो ह्या काही दगड आहेत ना जास्त, इथून आपल्याला जाळं टाकायचं. इथून पप्पांनी मासे पाहिलेत मग असे येऊन, तर बघू किती मासे भेटतात आपल्याला इथं. दगड्यांच्या आजूबाजूने टाकायचं मित्रांनो आपल्याला जाळं मस्त. त्या सचिन आणि ते आलेत खालतील्या बाजूला. आता मम्मी त्या झाडाखाली बसली.
चला मंडळी, मस्त आता पप्पांनी जाळं सगळं टाकून घेतले आणि प्रॉपर मस्त दगडांच्या बाजूने ठेवले. आता मस्त आहे का लास्टाची बाजू पण ठेवली. झालं ना बाबा? किती टायमाने काढायचं आता?
अर्धा तासाने काढू ना.
अर्धा तासांना. हा काढा ना. तर चला मंडळी, ह्या का पप्पा गेले आता मस्त जाळ काढायला. आता बघू आपल्याला मासे भेटतात का. दिसले का ना एक दोन तरी गुत्ताना? एक दिसलाय. तर बघू मंडळी, आता सुरुवात तर केली आणि आपण जाळं पण मस्त मित्रांनो प्रॉपर बसवलेलं. मासे कमी आणि पाला जास्त गुतलाय आपल्या जाळ्यांमध्ये. हा गुतलाय गुतलाय, एक तर गुतलाय मित्रांनो, एक तर दिसलाय पहिल्यांदा. तेव्हा ते पाला मित्रांनो जास्त आहे ना, त्याच्यामुळे बारीक बारीकच मासे गुतलेत. मित्रांनो अर्ध जाळ काढून झाले आणि मासे गुतलेत थोडे थोडे. नदीचं पाणी सोडलंय ना मित्रांनो, त्याच्यामुळे जास्त मासे भेटते नाही वाटतं. सगळे मासे, हा मासे सगळ्यांनी ढोस सोडलाय का नाही? आहे का नाही इकडं काय? समोर मित्रांनो गुतलाय मस्त जाईल का मासा? पाला लय गुतलाय का नाही? चला मस्त जाळ झालं मित्रांनो काढून आता. आणि मासे जास्त नाही आहेत. किती 4-5 तरी गुतलेत का? हा हा का मोठा मासा गुतलाय इथं. आणि इकडं खालच्या बाजूला का इथं एक गुतलाय आणि इकडं पण गुतले 2-3 4-5 मासे गुतलेत मित्रांनो. आता बघू आपण काढू, अजून थोडं जाळ टाकू एकदा दोनदा, म्हणजे आपली रेसिपी होऊन जाईल.
जास्त नाही रे मम्मी, आपण अजून एकदा दोनदा ट्राय करू बाप्पा, ट्राय करू एकदा दोनदा. ते घ्या पवन धर बरं, ते वर काढून घ्या बाबा ते यातले.
अरे एक किल्ला दिसत
अरे गुतवू नको बाबा, हा नाही तर अख्खा गुतून जाईल.
5 लाख
मोठा गुतलाय बाबा. हा
इकडचं सर बाळा इकडून गळून जाईल.
मळे.
मळेत मळे नदीचे फ्रेश मासे मित्रांनो.
हा
आपण लगेच आता
सचिन बाळा, ते ते पिशवी आण गळा तेवढी पाण्यात.
कुठं?
ठीक आहे, पिवळी ठीक आहे.
हा पालच जास्त गुतलाय पण. हो ना बाबा, केवढा आहे तो? हा मस्त मोठा आहे बाबा.
हे बात
हा खडशी आहे बाबा हे ना, खडशीचा पिल्लू आहे ना, खडशीचा पिल्लू आहे बाबा मित्रांनो.
टाका त्याच्यात.
मोठा होता नाही का?
बाबा तुम्ही आधी आलते तेव्हा किती पकडलेले पाहू दे सचिन इकडे. बरंच लय पकडलेले तर दिसत नाही. हा एवढे रेसिपी होऊन जाईल आपली. हा अरे मस्त मोठे. चला मित्रांनो, आता आपल्याला एवढ्या माशांची मस्त रेसिपी बनवायची आहे का. तरी बरेच लय येतं का नाही रे सचिन?
लय येते.
हा
आले.
बघा मित्रांनो, फ्रेश मासे नदीचे, आपल्या नदीचे फ्रेश मासे. लगेच आपल्याला आता भन्नाट अशी रेसिपी बनवायची.
घरी नाही येत.
आणि मासे पण बघा मोठे मोठे. घरी नाही, घरी नाही, घरी न्यायला आपण आलोच नाही ना ग. चला इकडे बघा मम्मीची तयारी झाली, मस्त काड्या तोडायला लागली. आता मस्त आपण चुलबिल बनवू आणि मस्त आता रेसिपी बनवू मित्रांनो. वितळे वितळे सगळे काढून घेऊ आपण मस्त.
सोड चल.
हा सोडू याच्यात जायचे नाही ना.
सोड. घे ना.
हो हो पळायला लागली हो.
<laughs>
हे बघ मोठा,
तो मोठा जिवंत होता.
हा एक जिवंत आहे.
सोड बरं त्याला. पळते का?
हालचाल होते.
एकदम फ्रेश.
असे मासे खाण्याची मजा मित्रांनो नदीवरतीच भेटते, कारण का घरी नेसपर्यंत सगळेच ना आतडे बाहेर पडतात. त्याच्यामुळे आपण नदीवरतीच मस्त रेसिपी बनवू. ही आपल्याला आतडे काढायला जरा हाड जाणार आहे, कारण का स्किन हा हे ना
ते ते नका नका ना. हां
हा न कशाला वाढवलं मग
हा ना. <laughs>
अंडेच बघ पोटात.
अंडे.
होय ही माझी आहे का नाही.
हा.
फटाफट आपण आहे ना पप्पा ते चूल पेटवतात, भात घालतात, तोपर्यंत आपण मस्त मासे साफ करून घेऊ. मस्त मित्रांनो जाळ केलाय, आता भात घालायला लागली मम्मी. अजून एक चूल बनवायला लागेल का मम्मी? हा हा हळू चटका बघ.
देवाचा खोबरा. म्हणजे कसे मोठाले आणू का बारीक?
हे घे.
हे घेऊ. कुठं लावू बघ, इथं इथं एक लावतो.
तेवढं नाही बारीक आहे.
दोन नंबर बारीक.
बारीक हे असं कसं
तिथे लावायची बा. ते एक लावायची नाही, एक केली एक.
ती पुढची घे ना ती वाली.
ही ना
हम्म, हम्म.
बघ मग.
हा बस झालं ना.
हा
ती एक आहे ना. तिथं खाली दगड असेल.
जर बरं उठून बघ.
थांबा 2 मिनिटं.
हो.
हो ओके ना.
हा
Okay okay.
हात जाळत आहे रे,
ती काढायला लागेल ना.
आवडलं.
त्याला असं लागत आहे रे. तर मंडळी फायनली आपली दुसरी बाजूची पण चूल मस्त पेटली. आपण एका ताटामध्ये मीठ, हळद, लाल मिरची पावडर आणि हा काळा वाटण ना मम्मी, काळा वाटण आणि आपण मासे घेतलेत.
हा
आता पटापट मम्मी रेसिपी बनवणार आहे मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला तेल टाकायचंय. तेल टाकून घेतले मस्त. आपल्याला मसाले तळून घ्यायचेत ना, हा तळून घ्यायचेत.
तळून घ्यायचं.
आणि हे सगळे आपले मसाले बघा, हळद, मीठ, काळं वाटण, हळद आणि लाल मिरची पावडर, हे आपल्याला मस्त तळून घ्यायचेत.
हा
आणि
पवन दरवाळा पितळवरून पाणी आण.
हा हे जर मग हे आलं लसूण पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट आहे मित्रांनो. हां आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आपण मस्त. आता हे मसाले आपल्याला मस्त तळायचे, तळून घ्यायचेत. आपण काय नाही आणलं त्याच्यामुळे आपल्याला काठीनेच मग हे करायला लागलं ना.
कसं
आपण आहे ना मित्रांनो जाळीची काठी काढून घेतले, इकडे पाणी आणले, पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायला लागेल. आणि मस्त आपल्याला मसाले आहेत ना तळून घ्यायचेत. हा मस्त तळून घ्यायचेत सगळे. बघा एक जीव केले आपण मसाले. मस्त मित्रांनो आपण मसाले एक जीव करून घेतलेत.
हा मासे टाकायचे बरोबर काही काढे घ्या का.
आता मस्त त्याच्यामध्ये आपल्याला मासे टाकायचे. हा मासे टाकून घेऊ. हा ते हलू काय ना, याच्यामध्ये आपल्याला मस्त मासे सोडायचे बघा.
हा
असे मस्त मासे सोडून घ्यायचे. आपण येताना काहीच नाही आणलं त्याच्यामुळे काठीनेच आपल्याला हे एक जीव करून घ्यायला लागेल. सगळे मसाले आपल्या माशांना लागले पाहिजेत. आपल्याला खालीवर करून घ्यायचे मस्त.
हा केवढा वास आहे.
हा सगळे मासे मित्रांनो मग मी मस्त एकजीव करून घेईल. अख्ख्या माशांना मस्त प्रॉपर मसाले लागले पाहिजेत, त्याच्यामुळे अख्खं आपल्याला उलट पालट करून घ्यायचे मस्त. धरायला पण काय नाही आणलं त्याच्यामुळे आपण आहे ना कागद ज्याच्यामध्ये आपण मीठ हळद ते आणलेलं ते कागद घेतलंय धरायला.
अचानकच रेसिपी ठरवलं.
हा अचानक ठरलं म्हणजे.
हा.
पान टाकायचं आता, पान टाकू.
टाक पाणी.
हा का, आपण हे सगळं हा आता एक जीव करून घेऊ, मस्त खालीवर करून घेऊ.
बस.
हा मस्त.
जरा.
हा लाकडं ना, हा लाकडं. मस्त आता आपण जाळ करून घेऊ याच्या खाली. आपण मस्त पानं आणले जाता आणि आता आपल्याला का असं आपण काड्या तोडून घेतल्यात बारकाल्या टणटणीच्या काड्या. हे असं आपल्याला जेवायला ताट बनवायचंय. झालं याच्यामध्ये आपल्याला जेवायला मस्त.
अजून दोन करतो ना ताट मग.
हा हा दोन बनवू आणि दोन ताट आहेत का नाही.
काय विचार बोलला?
तर मंडळी मस्त आपला कालवण रेडी झाले, मासे आणि भात पण मस्त रेडी झाले. आणि पप्पांनी बनवलेले डवले दाखव वर घे तीन.
हो, मस्त आहे.
हा एक नंबर केले. तर चला आता मस्त मी भात उतरून घ्यायला लागले आणि मासे आपल्याला उतरायचे. पण मासे उतरायला मित्रांनो आपण काहीच नाही आणलं आणि घ्यायला पण काही नाही. जरा ऍडजस्टमेंट करून घेऊ मित्रांनो आपण.
पानं नाही, हे पानं झाले.
हा पान हा घे सचिन कायला तर पडायला लागले. मासे पण मस्त मित्रांनो आपण उतरले. हा डवलीमध्ये घे पाहून नीट होणे. एक नंबर. एक राहिली डवली कुठे?
थांब बरं का बाळा, आता हे
हा
याच्यात ओतून ठेवते जरा.
हा टाक.
हा आता बाळा सगळा घ्यायचा हा उकरून.
सगळं घेऊ.
हा सगळा घ्यायचा उकरून आता, म्हणजे मग आहे ना.
डायरेक्ट मग वाटता येईल नाही का?
हा वाटता येईल म्हणजे मग. दिल्ला झाला नाही का तो?
झालंय तुला.
हात भाजन, हात भाजन.
हात बाजूला गरम आहे, आपण उतरल्या उतरल्याच घेतलाय ना.
गरम नाही हो.
अरे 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 सराटी
आता बघ आता गेला होता खाली.
मोडून जा सुटले ना सगळे, असं मोडून सुटलं ते.
हा ते आपण चमचा नाही आणला ना त्याच्यामुळं ग.
थांबा मी पकडतो इथून.
ओके.
उडणंच खाल्ला ना.
हा पण ते नाही ना तसा बरं. याचा काढ ना बाळा असा व्हिडिओ. हे हातात घेऊन असा व्हिडिओ काढ.
काय आता घेऊ?
हे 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 असं हातात घे आणि व्हिडिओ.
हं, काढतो. ते खाली सांडायला लागले.
घे मग मी त्या ताटामध्ये घे, ताटात घे.
हे ना इथे ठेव.
कालवून खाली सांगते का?
राहू दे, राहू दे.
नाही ना सचिन, कालवून नाही सांगत.
हा? नाही नाही, चालेल नाही. नाही, तू बसवले आता. तू बस.
तू गेले बाळा.
तू घे पाहून.
तर मंडळी हा का मस्त आपण डवली बा कशी जबरदस्त बनवली पप्पांनी, आणि याच्यामध्ये आज टेस्ट करून बघू कसं झाले ते. बरेच दिवस आपण आलो नव्हतो नदीवरती अशी रेसिपी बनवायला, म्हणजे माशांची रेसिपी बनवायला. भातामध्ये मस्त मासे चुरायचे आणि
कोकणात खातात बरं का असं.
मग
माशीन भात.
एक नंबर ताजे मासे मित्रांनो, खाण्याची मजा वेगळी असते. मस्त मासे झालेत. चला पटापट खाऊ मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच धमाकेदार व्हिडिओमध्ये.
राग सगळे कुठे
लय भारी झालं, एक नंबर आलं, लय क्वालिटी आलं.
पण कसं असते.